माझे नाव आरती अण्णा गावडे. शाळेचे नाव जी. प्र. शाळा सांगोलकर गवळीवस्ती तरंगेवाडी, इयत्ता सातवी. विषय jangalacha raja sinh. सिंह हा एक जंगली प्राणी आहे. तो अतिशय शाकाहारी, शक्तिशाली असतो. सिंह हा जंगलाचा राजा असेही म्हणले जाते. सिंह मांसाहारी प्राणी आहेत. तो आपल्यापेक्षा मोठ्या प्राण्यांची शिकारी सहजपणे करतो. सिंह हे जास्त करूनच रात्रीच्या अंधारातच शिकारी करतात. जास्त करून सिंहनी द्वारे शिकारी केले जाते. सिंह हेच इतर सिंहापासूनच आपल्याला दरक्षेस रक्षण करतात. सिंहाची उंची 3.5 फूट असतात. असेच त्या वजन त्याचे 120 किलोपर्यंत असते. त्याला 30 दात असतात. त्याच्या मदतीने तीन आपले शिकारी घट्ट पकडून ठेवते. सिंहाच्या धावण्याची वेळ 40 ते 80 किलोमीटर प्रति तास असतो. सिंहाची डरकाळी संपूर्ण जंगल हादरवून ठेवते. सिंहाची सरासरी जीवन 20 ते 25 वर्षापर्यंत असते. सिंह 18 ते 20 तास झोपतो. सिंहाणी एकावेळी सहा पिल्लांना जन्म देते. सिंहाच्या पिल्लांना छावा असे म्हणतात. सिंह हा जंगलाचा राजा आहे.